कन्नड तालुक्यातील अंजना नदी काठावर वसलेल्या सारोळा गावच्या नदीकाठी दगडी संरक्षण भिंतीचे काम गेल्या काही महिन्यांपासून सुरू करण्यात आलं आहे. अनेक वेळा अतिवृष्टीमुळे अंजना नदीला महापुराचे स्वरूप आले होते, त्यामुळे गावात पाणी शिरत होते. अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी जात असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. हे लक्षात येताच सारोळा ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी जलसंधारण विभागाकडे संरक्षण भिंतीची मागणी केली असता त्याला मंजुरी मिळाली असून गेल्या काही महिन्यांपासून दगडी संरक्षण भिंतीचे काम सुरू करण्यात आले आहे. यामुळे गावात पाणी शिरणार नाही. हे काम सुरू झाल्याने ग्रामस्थांनी जलसंधारण विभागाने माजी आमदार उदयसिंग राजपूत आणि पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
आमच्या या सारोळा गावाला मागच्या एकवीस बावीस या वर्षामध्ये अतिवृष्टीचा महापूर आल्यामुळे गावामध्ये पाणी शिरल्याने या गावाला महापुराचा धोका निर्माण झाला होता. त्या अनुषंगाने आमच्या गावासाठी एक जलसंधारणच्या विभागामार्फत या गावाची पाहणी झाली आणि त्या अंतर्गत एक गॅबिन बंधारा म्हणून गॅ गॅबिन संरक्षण भिंत म्हणून या मंजूर झाली आणि या भिंतीचं काम आज पूर्णत्वावर झालेलं आहे. या भिंतीमुळं गावातला संरक्षण निर्माण झालं आहे आणि या नदीला पूर आल्यामुळे कुठलाही या गावासाठी धोका भविष्यात निर्माण होणार नाही.